श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. त्यासाठी मी हे कापड घेतलेलं आहे व अस्तरचं कापड एकमेकांना जोडून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, आपल्या ताटाच्या मापापेक्षा थोडंसं जास्त कापड आपण घ्यायचं आहे गोलवेड्यावरती. म्हणजे आपण ज्यावेळेस टीप वगैरे मारतो, त्याला डिझाईन करतो, त्यावेळेस आपलं रुमाल हा ताटापेक्षा थोडा मोठा आणि व्यवस्थित होतो. हे पहा, हे मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे. याच्या आपण तीन तीन इंचाच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत व या पट्ट्या एकमेकांना जोडून आपण याची खूप सुंदर अशी फ्रिल तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, या पद्धतीने आपण हे असे तुकडे कट करून घ्यायचे आहेत चार चार इंचाचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तीन इंच, चार इंच असं कट करू शकता. ब्लाऊज शिवून आपल्याकडे असे कापड भरपूर शिल्लक राहिलेलं असतं, त्याचा आपण खूप सुंदर असा आज वापर करणार आहोत. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वीस ते पंचवीस प्रकारचे ताटावरचे रुमाल दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील, उपयोगीही पडतील. हे पहा, हा एक ब्लाऊज पीसचाच तुकडा आहे, याची आपण डिझाईन करणार आहोत. याचा मी कापणी आकार येथे कट करून घेत आहे. कापणी आकार कट करून त्यावरती आपण निळ्या कलरची लेस बसवणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस येथे बसवू शकता, गोल्डन किंवा दुसरी रंगीत अशी ही लेस तुम्ही येथे वापरू शकता. हे पहा, मी हा इथे कापणी आकार तयार करून घेतलेला आहे. चला तर आपण आता रुमाल शिवाय सुरुवात करूया. हे पहा, हे दोन कापड मी एकमेकांवरती ठेवलेले आहेत, अस्तर आणि कापड. आपण ते आता शिवून घ्यायचे आहे, याला टीप मारून घ्यायचे आहे व जे साईडचं कापड राहिलेलं आहे ते सर्व कट करून बाजूला ठेवून घ्यायचं आहे. हे पहा, हा असा आपण गोल सर्कल शिवून घ्यायचा आहे. आपल्या ताटाच्या मापापेक्षा एक एक इंच मी येथे कापड हे जास्त घेतलेलं आहे. आता आपण हे राहिलेलं कापड आहे ते कट करून घेऊया साईडचं. याचंसुद्धा आपण खूप छान अशी डिझाईन करू शकतो, लटकन वगैरे आपण याचं तयार करू शकतो. मैत्रिणींनो, मी या याच पद्धतीने दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्यासाठी सुद्धा मी साडीचे कापड वापरलेले आहे. ब्लाऊज पीसचे कापड वापरून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार केलेले आहेत. ब्लाऊज पीसचे कापड वापरून व मणी वापरून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार केलेले आहेत. त्याचबरोबर कवड्यांचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, हिरव्या कापडापासून आंब्याच्या पानाचे तोरण, लोकर व मणी वापरून लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरण असे बऱ्याच प्रकारचे तोरण तोरणाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. ते व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, हा आपण कापणी आकार येथे शिवून घ्यायचा आहे व त्यावरती आपण खूप सुंदर अशी लेस येथे शिवून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस शिवून घ्या. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये होणारा ताटावरचा रुमाल आपण रुखवतावर ठेवण्यासाठी किंवा नैवेद्यावर ठेवण्यासाठी, ताटावर ठेवण्यासाठी रुमाल विकत आणत असतो. ते वि रुमाल विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे.
आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे आपण अशी डिझाईन केलेली आहे. आपण आता याला गोलवेड्यावरती जे अस्तरचं कापड घेतलेलं आहे त्याची फ्रिल तयार करणार आहोत. खूप सुंदर अशी फ्रिल आपण येथे तयार करायची आहे. त्यासाठी आपण ह्या पट्ट्या एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत व त्या एक साईडने फोल्ड करायच्या आहेत. नंतर ना आपण यावरती फ्रिल तयार करायची. तुम्हाला जर आधी फ्रिल तयार करायची असेल तर तुम्ही आधी फ्रिल तयार करा व नंतर न कापडावरती शिवा. मी पट्ट्या तयार करून कापडावरतीच फ्रिल तयार करणार आहे. हे पहा, हे असं कापड आपण एकमेकांना जोडून घेतलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. आपण दरवाजासाठी तोरण विकत आणत असतो. विकत न आणता तुम्हाला हव्या त्या डिझाईनचे तोरण तुम्ही तयार करू शकता. मी जुन्या बांगड्यांपासून तीन चार प्रकारचे तोरण दाखवलेले आहेत. कवड्यांचे सुद्धा तीन चार प्रकारचे तोरण दाखवलेले आहेत. खूप सुंदर सुंदर असे तोरण आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला जर तोरणाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation दरवाजात तोरण असे सर्च करा, म्हणजे सर्व तोरणाचे व्हिडिओ तुम्हाला एकाखाली एक असे पाहायला भेटतील. खूप सोपी पद्धत आहे, नक्की पहा. आपण चहाला जे कागदी कप वापरतो त्या कपांपासून सुद्धा मी दरवाजासाठी खूप सुंदर असे तोरण तयार केलेले आहे. साईड तोरण व दरवाजाचे तोरण असे दोन तीन प्रकारचे तोरण मी तयार करून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते तोरण पहा. हे पहा, या पद्धतीने आपण थोड्या थोड्या अंतरावरती फ्रिल करून घ्यायची आहे. ही आपण संपूर्ण रुमालाला अशी फ्रिल तयार करून घेतलेली आहे व याची जी टोके आहेत ती एकमेकांना जोडून घ्यायची आहेत, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा आपला हा ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. आपण आता याला ताटावर ठेवून पाहूया. याला आपण आजचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.